बोला की सरपंच.
राम राम, राम राम.
राम सरपंच साहेब, राम राम. कस काय नाही केलं सरपंच साहेब?
काय नाही, घरकुलचे साहेब आले तर पैसे भेटले का सांगा बरं यायला एकदा.
हो, भेटले की.
किती भेटले?
50,000 भेटले की.
फक्त 50,000 भेटले?
हो की, भेटले की. सरपंचानं खाली 30,000, मेंबरनं खाली 20,000, मला भेटले 50,000.
असं आहे का? अहो सरपंच साहेब, एवढाले हात मारू नका.
अहो साहेब, तुमचा हिस्सा काढायचा की नाही? तुमचा हिस्सा, मोहा हिस्सा, मेंबरचा हिस्सा, सगळ्याला हिस्सा चाललाय की हो, हिस्सा देतच चालावं लागते की.
बर, नंबर एक काम झालं. काय नंबर एक पत्र आणले राव तुम्ही. काय सरपंच भेटला तुमच्या गावाला, नंबर एक.
आमचा सरपंच देवच माणूस आहे.
ओ भुजंगराव, थोडं बाजूला या की. भुजंगराव, हे बक्षीस.
राहिलेलं काम करून घ्या की. अहो सरपंच, राहिलेलं तेवढं काम करून घ्या की.
साहेब, सगळं काम झालंय, तुम्ही भुजंगरावला विचारा.
समजा काम ओके झालं साहेब.